आज रविवारचा दिवस असल्यामुळे सर्वांना सुट्टी होती. आणि याच दिवशी रोहित नेहमीप्रमाणे आपल्या दुकानात बसून आठवड्याभराचा हिशोब तपासत असे. इतर दिवशी तो नोकरीच्या व्यापामुळे दुकानात येऊ शकत नव्हता. मुलगा सकाळपासून दुकानात काम करतोय म्हणून शामराव दुपारच्या कडक उन्हात मुलासाठी जेवणाचा डब्बा घेऊन दुकानात पोहोचले. बाहेर एवढे प्रचंड ऊन होते की घामाने त्यांच्या कपड्यांचा रंगच बदलला होता. दुकानात आल्यावर त्यांनी पाहिले की त्यांचा मुलगा रोहित तिथे नव्हताच. त्यामुळे त्यांनी आणलेला डबा काउंटरवर ठेवला आणि मागे जाण्याचा विचार केला. तेवढ्यात दुकानामधला जुना नोकर रामूने त्यांना पाहिले. शामरावांची अवस्था पाहून तो शामरावांना म्हणाला, साहेब, थोडा वेळ तुम्ही इथेच थांबा, खुर्चीवर बसा, तुम्हाला थोडं बरं वाटेल. तो म्हणाला, साहेब, बाहेरच्या कडक उन्हामुळे तुम्हाला चक्कर येऊ शकते. शामरावांचा खुर्चीवर बसण्याचा काहीच विचार नव्हता, परंतु रामूच्या आग्रहामुळे ते काउंटरजवळ खुर्चीवर बसले. हळूहळू थंड हवेने त्यांचा थकवा कमी होत गेला आणि डोळे मिटले. रामूची नजर अचानक शामरावांच्या पायावर गेली. चप्पल न घालता कडक उन्हात चालल्यामुळे त्यांच्या पायांवर फोड आले होते. त्यांची अशी अवस्था बघून रामच्या डोळ्यातून पाणी आले. एक बाप मुलासाठी आयुष्यभर कष्ट करत राहतो, पण उतारवयात त्याच बापाचा मूल फारसा विचार करत नाही. ज्या आईवडिलांनी लहानपणी मुलांना एवढे जपले, त्यांचा त्रास आज कोणी समजूनच घेत नव्हते. त्याचवेळी पाठीमागून अचानक जोरात आवाज ऐकू आला. तेव्हा शामराव खडबडून जागे झाले. समोर बघितले तर रोहित चिडून म्हणत होता, बाबा, माझ्या खुर्चीवर बसण्याची हिंमत कशी झाली तुमची? तुम्हाला माहिती आहे का ही खुर्ची किती महाग आहे ते? तुम्ही आयुष्यात कधी अशा खुर्चीवर बसला नसाल. रोहितचे कटू शब्द ऐकून शामरावांनी डोळे झाकले. त्यांच्या मनात विचार आला, मुलासाठी सर्व काही केलं, पण आज त्यांचीच किंमत शून्य झाली आहे. आपल्याच मुलाच्या तोंडून असे शब्द ऐकून शामरावांच्या डोळ्यात पाणी आले. रोहित चिडून म्हणाला, रामू, एखादे चांगले कापड घेऊन ये आणि ही खुर्ची नीट साफ कर. पूर्ण खुर्चीला घाम लागला आहे. रामू धावत आला आणि शामरावांकडे बघून म्हणाला, साहेब, मी तुमची माफी मागतो. कृपया तुम्ही इथून उठा, नाहीतर मालक मला नोकरीवरून काढतील.
त्याचवेळी रामच्या डोळ्यात पाणी आले. त्याला असे वाटले होते की जणू काही त्यानेच मोठे पाप केले आहे. आणि हे स्वाभाविकच होते, कारण ज्या मालकांबरोबर त्याने लहानपणापासून काम केले होते आणि ज्यांनी त्याला नेहमी मदत केली होती त्यांच्यासोबत त्याला असे वागावे लागले होते असा विचार त्याने कधीच केला नव्हता. शामराव गप्पपणे आपल्या मुलाच्या खुर्चीतून उठले. रोहितने त्यांचा हात पकडून त्यांना एका बाजूला केले आणि स्वतः लगेच खुर्चीवर बसला. अपमानाचा घोट पिऊन शामराव म्हणाले, बाळा, सुनबाईने जेवण पाठवले आहे, तू जेवून घे. त्यावर रोहित रागाने म्हणाला, बाबा, मी तुम्हाला किती वेळा सांगितले आहे की तुम्ही माझ्या दुकानात येऊ नका. तुमची कमनशिबी पावले इथे पडली की गिऱ्हाईक परत जातात. तुम्हाला काय वाटते, मी रस्त्यावर यावे का? त्यावर शामराव म्हणाले, बाळा, मी इतक्या वर्षापासून हे दुकान चालवत होतो. आज दुकान आणि घर तुझ्या नावावर केले म्हणून तू तुझ्याच बापाला कमनशिबी बोलतोस. मी देखील कधीकाळी या दुकानाचा मालकच होतो. रोहित चिडून म्हणाला, बाबा, ती वेळ विसरा. आज मी याचा मालक आहे आणि आता तुमची औकात इतकीही राहिली नाही की तुम्ही माझ्यासमोर उभे राहून मला सल्ला द्याल. रोहितच्या आवाजाने आजूबाजूचे लोक तिथे जमा झाले. सगळे शामरावांचा निराश चेहरा पाहत होते. काहींच्या डोळ्यात तर अश्रू आले. शामराव म्हणाले, बाळा, तू काय बोलतो आहेस? आजूबाजूचे सर्व लोक पाहत आहे. माझ्या इज्जतीची तरी काळजी घे. रोहित निर्लज्जपणे हसत म्हणाला, बाबा, तुमच्याकडे अजूनही इज्जत राहिली आहे का? असे म्हणून तो जोरजोरात हसू लागला. आपल्या मुलाचे हे रूप पाहून शामरावांच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. शेवटी शामराव आपल्या डोळ्यातले अश्रू लपवत लोकांपासून नजर चोरत तिथून निघून गेले. घरी येताच ते सरळ आपल्या रूममध्ये जाऊन अंथरुणावर पडले. ज्या लोकांसमोर त्यांनी ताठ मानेने आयुष्य जगले होते, आज त्याच लोकांसमोर त्यांच्या मुलाने त्यांची मान खाली झुकवली होती. थोड्याच वेळाने त्यांचा नातू आपल्या आजोबांच्या रूममध्ये पोचला. तेव्हा शामराव आपल्या दिवंगत पत्नीच्या फोटो फ्रेमसमोर उभे राहून रडत होते. आपले दुःख कमी करण्याचा प्रयत्न करत होते. आपल्या आजोबांची अशी अवस्था पाहून त्यांच्या नातवाच्या डोळ्यातही अश्रू आले. त्यांचा नातू पियुषला समोर पाहून शामरावाने पटकन डोळ्यातले अश्रू पुसले आणि खोटे हसू चेहऱ्यावर आणून म्हणाले, अरे पियुष, ये ना बाळा.
पियुष त्यांच्या हास्यामागील दुःख चांगल्या प्रकारे ओळखत होता. त्याने आजोबांशी बोलता बोलता अनेक वेळा विचारले, आजोबा तुम्ही रडत होता का? काय झाले? पण शामराव काहीच बोलले नाहीत. संध्याकाळी रोहित आणि त्याची बायको घरी आल्यावर दोघांनी पुन्हा शामरावांना टोमणे मारायला सुरुवात केली. रोहित चिडून म्हणाला, बाबा कधीपर्यंत तुम्ही माझी इज्जत घालवत राहणार आहात? उद्या तर तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये जाऊनही माझी अब्रू घालवाल. आत्ताच सांगतो, खबरदार जर तुम्ही तिथे पाऊल ठेवले तर. माहिती आहे का तुम्हाला मी किती मोठा ऑफिसर आहे आणि तुम्ही गावाकडचे गावंढळ. आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकून शामरावांना खूप वाईट वाटले. हे सर्व पाहून पियुषला सहन झाले नाही आणि तो रागात जोरजोरात ओरडला, खबरदार आई बाबा, जर आजोबांना तुम्ही अजून काही बोललात तर. अरे लाज वाटायला हवी तुम्हाला आजोबांना असे बोलताना. आजोबांनी तुमच्यासाठी काहीच केले नाही का? त्यांनी कष्टाने कमावलेला पैसा तुमच्या शिक्षणावर खर्च केला. जर तुम्हाला आजोबांची काळजी घ्यायची नसेल तर घेऊ नका, पण मी त्यांची काळजी नक्की घेईन. जर मला शिकता शिकता मजुरीचे काम करावे लागले तरी चालेल. आजी तर तुमच्या लोकांच्या हलगर्जीपणामुळे आजोबांची साथ सोडून गेली आहे, पण आता जर कोणी आजोबांना हात लावला तर माझ्यासारखा वाईट कोणीच नसेल. एवढे बोलून पियुष आपल्या आजोबांना त्यांच्या रूममध्ये घेऊन गेला आणि त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसू लागला. तेव्हा शामरावांनी आपल्या नात नातवाला मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागले. पियुषला आपल्या आजोबांची अशी अवस्था सहन होत नव्हती, पण त्याला काही समजत नव्हते काय करावे जेणेकरून आजोबांना असे दुःखद जीवन जगायला लागू नये. दुसऱ्याच दिवशी पियुष आपल्या मित्रांसोबत बसला होता. तेवढ्यात त्याचा एक मित्र म्हणाला, यार पियुष, तुझी तर घरी खूप मजा आहे. तुला घरात काहीच काम करावे लागत नाही. तुमच्या घरी नोकरसुद्धा आहेत, तरीसुद्धा तुझी बाईक नेहमी खराब असते, असे का? आणि मला अजूनही समजत नाही, तुझी आई तुमच्या घरात त्या म्हाताऱ्या नोकराला का ठेवते? काय तो तुमच्या गावावरून आला आहे का? की तो कोणी नातेवाईक आहे तुमचा? जो कोणी आहे पण खूप चांगला आहे. तुमचे सगळे काम तर त्याच्यामुळेच होते. आणि माझ्या घरी माझी आई आहे जी माझ्या आजोबांना घाबरून गावीच ठेवते. कदाचित ते इथे असते तर त्यांनी माझी लहानसहान कामे केली असती, पण आता माझी आई छोट्या छोट्या कामांसाठी मलाच पळवत असते. त्याचे बोलणे ऐकून त्यांचा दुसरा मित्र यश म्हणाला, अरे यार, तुझ्या आईने तर घाबरून तुझ्या आजी आजोबांना गावी ठेवले आहे, पण माझे आजी आजोबा एका रात्री भर अंधारामध्ये कुठेतरी निघून गेले आणि नंतर समजले की ते एका वृद्धाश्रमात राहतात. बघ मित्रा, एक दिवस जर माझे आई बाबा माझे काही ऐकत नसतील तर मी सुद्धा त्यांना वृद्धाश्रमात पाठवून देईन.
फक्त पियुषचे नशीब चांगले आहे, त्याला आजी आजोबा नाहीत. बरोबर ना पियुष? असे म्हणत यश हसू लागला. मात्र त्यांचे बोलणे ऐकून पियुष शांतच राहिला. तो बोलणार तरी काय होता? कारण त्याच्या घरात जे वयोवृद्ध राहत होते त्यांना त्याचे मित्र नोकर समजत होते, पण खरं तर ते त्याचे आजोबा होते. खरंच मोठ्यांनी म्हटले आहे, मुलं तेच शिकतात जे पाहतात आणि ऐकतात. मनुष्य आपल्या कर्मानेच मोठा होतो आणि भविष्य उज्ज्वल घडवतो. अहंकार आणि लालच यातून माणूस मोठा होत नाही. माहिती नाही आईबाबांचे कर्म त्यांना कुठे घेऊन जातील. मित्रांचे बोलणे ऐकून नाराज झालेला पियुष शांतपणे घरी निघून आला. घरी पोचताच त्याने चिडून विचारले, आई, ही बाईक पुन्हा खराब झाली आहे. मी तुला सांगितले होते ना नोकरांकडून साफ करून घे, पण तू माझे काहीच ऐकत नाहीस. उगाच एवढ्या लोकांना घरात ठेवले आहेस, पण कोणीही कामाचा नाही. त्यावर त्याची आई शांतपणे म्हणाली, बाळा, आज तूच साफ कर, उद्यापासून तुझी बाईक एकदम चकाचक असेल. पियुष तर तिथून निघून गेला, पण त्याची आई उर्मिला मनात विचार करू लागली, म्हातारा दिवसभर फक्त खात असतो, काहीच काम करत नाही. आज त्याची बरोबर खबर घेते. ती ओरडत जाऊन म्हणाली, बाबा, ओ बाबा, कुठे गेलात? तेवढ्यात समोर शामराव आले आणि त्यांनी शांतपणे विचारले, काय झाले सुनबाई, मला आवाज देत होतीस का? उर्मिलाने पटकन शामरावांच्या हातातून वर्तमानपत्र खेचून घेत म्हणाली, संपूर्ण दिवस या वर्तमानपत्रात तोंड खुपसून बसलेले असता. मी कालच तुम्हाला सांगितले होते ना की ही बाईक सकाळी साफ करत जा, पण तुम्ही तर कानात तेल टाकून बसलेले असता. आता माझ्या तोंडाकडे काय पाहताय? जा, सर्व बुटांना पॉलिश करा आणि व्यवस्थित जागच्या जागी ठेवा. त्यानंतर बागेतील झाडांना पाणी घाला. आता राम सर्व काम करणार का? मग किचनमधले कामं कोण करणार? खरंच माझा सासरा काही उपयोगाचा आणि कामाचा नाही. एवढे बोलून उर्मिला तिथून निघून गेली. बिचारे शामराव मान खाली घालून अपमान सहन करत बूट पॉलिश करू लागले. जेव्हापासून त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाला होता त्यांचे आयुष्य जणू काही नरकच झाले होते. ते आपल्याच घरात नोकराप्रमाणे राहत होते. बोलायला मुलगा रोहित खूप पैसेवाला होता, पण तो नेहमी आपल्या कामात व्यस्त असायचा. आपल्या वडिलांचे दुःखसुद्धा त्याला दिसत नव्हते. एके दिवशी शामराव आपल्या मुलाला म्हणाले, बाळा रोहित, ऑफिसला जात आहेस का? मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. तू ऑफिसवरून आल्यानंतर एवढा दमलेला असतो की एक गोष्टसुद्धा नीट ऐकून घेत नाहीस. जर आता थोडा वेळ असेल तर माझं ऐकून घे, खूप गरजेचं आहे. त्यावर रोहित चिडून म्हणाला, काय आहे बाबा, तुम्हाला माहिती आहे की या वेळेला मी ऑफिसला जातो, तरी तुम्ही हीच गोष्ट का विचारताय?
मला आईची सुद्धा ही सवय अजिबात आवडत नव्हती. झोपला आहेस का, जात आहेस का, अरे दिसत असताना खात आहे, जात आहे हे सर्व विचारायची काय गरज आहे? आणि माझ्याकडे अजिबात वेळ नाही, तुमच्या फालतू गोष्टी मी ऐकायला बसू शकत नाही. तेव्हा शामराव म्हणाले, बाळा, तुझी आई होती तेव्हा माझ्या छोट्या मोठ्या अडचणी ती तुझ्यापर्यंत पोहोचवत होती. ती गेली आणि आता माझं काही बोलणं तुझ्यापर्यंत पोहोचतच नाही. बाळा, माझा चष्मा तुटला आहे, जरा तो तू बनवून आणला तर खूप उपकार होतील. आणि एक गोष्ट सांगतो बाळा, एक वेळ येते जेव्हा वय होतं तेव्हा कोणीही विचारत नाही तुम्ही काय करताय, कुठे जात आहे. शामरावांच्या डोळ्यातले अश्रू थांबता थांबत नव्हते, पण रोहितला मात्र याचा काहीच फरक पडत नव्हता. तेव्हा रोहित रागाने म्हणाला, बाबा बस करा, उगाच दिलीप कुमार बनण्याची गरज नाही आहे. आणि तुम्ही विसरून गेला का, मी तुमच्यासारख्या छोट्याशा दुकानात काम करत नाही, तर एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मोठ्या पदावर आहे. तुमचा हा चष्मा घेऊन बाजारात दुरुस्त करायला गेलो तर ते चांगलं दिसेल का? जिथे मी मोठमोठ्या कामांसाठी फाईल सही करत असतो तिथे आता तुमच्या चष्म्यासाठी बाजारात फिरू का? कोणत्या तरी नोकराला सांगून करून घ्या, माझ्याकडे वेळ नाही. एवढे बोलून रोहितने गाडीची चावी उचलली आणि बाहेर निघून गेला. तेवढ्यात उर्मिला आली आणि म्हणाली, बाबा, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे, जेव्हा हे बाहेर जात असतात तेव्हा त्यांना विनाकारण टोकू नका. काय तुम्हाला ही गोष्ट आईने शिकवली नाही का? पण बरोबरच आहे, कशा शिकवणार त्या? तुम्ही तर तुमच्या जगात मस्त राहत होतात आणि आई त्यांच्या माहेरी जायला फक्त वेळ मिळत होता, पण बाकी त्यांना वेळ कुठे होता? स्वतः तर निघून गेल्या, पण तुम्हाला मात्र माझ्या डोक्यावर सोडून गेल्या. आता मुलाने जे काही ऐकवलं ते मला सांगू नका. शामराव म्हणाले, सुनबाई, रामला जर वेळ असेल तर त्याला सांगून माझा चष्मा बनवून आणायला सांग. मला वर्तमानपत्र वाचायला त्रास होतो. त्यावर उर्मिला पटकन म्हणाली, घरातील कोणतेही काम तुमच्याकडून होत नाही, विनाकारण त्या वर्तमानपत्रावर पैसे खर्च होतात. आणि रामला वेळ नाही, त्याला बाजारात पाठवलं तर त्याची कामे तुम्ही कराल का? तीन दिवसापासून तुम्हाला सांगत आहे की पियुषची मोटारसायकल रोज सकाळी साफ करत जा, ती खराब दिसते. आणि तो ती खराब बाईक कॉलेजला घेऊन गेला तर लोक त्याला काय म्हणतील, एवढ्या मोठ्या बापाचा मुलगा आहे पण घाणेरडी गाडी घेऊन येतो. शामराव म्हणाले, सुनबाई, मनुष्य त्याच्या वागणुकीने आणि कर्माने मोठा होतो, अहंकाराने नाही. पियुषच्या बाबांनी मेहनतीने हे स्थान मिळवलं आहे, म्हणून पियुषवरही चांगले संस्कार होणे गरजेचे आहे. प्रत्येक माणसाला आपल्या कर्मानुसार आणि मेहनतीनुसार फळ मिळत असते. हे खरे आहे की आपल्या प्रगतीमध्ये आईवडिलांचा देखील मोलाचा वाटा असतो आणि मुले ही गोष्ट लक्षात ठेवतात. एवढं बोलून शामराव आपल्या नातवाची मोटारसायकल साफ करण्यासाठी निघून जातात.
उर्मिला तोंड वाकडं करून तिथून निघून जाते. पियुष आपल्या आजोबांची अशी अवस्था पाहून फक्त अश्रू ढाळत असतो. त्याने गुपचूप आपल्या आजोबांचा चष्मा उचलला आणि काही पैसे जमा करून आपल्या मित्रांकडून पैसे घेऊन तो आजोबांचा चष्मा दुरुस्त करण्यासाठी निघून जातो. तर दुसरीकडे रोहित कारजवळ जात असताना त्याला दिसले की कार पंक्चर झाली आहे. रोहित रागात म्हणाला, बाबांनी मला टोकून चांगले केले नाही. एकतर मी उशिरा निघालो आहे आणि अकरा वाजता ऑफिसमध्ये मीटिंग आहे आणि इकडे कार पंक्चर. रोहितला काही सुचले नाही. त्यामुळे तो आपल्या सोसायटीच्या गेटवर उभा राहिला आणि ओला उबेरची वाट पाहू लागला. ऑफिस टाईममध्ये त्याला काही मिळत नव्हते. त्याचवेळी एक रिक्षावाला समोरून येताना दिसला. रोहितने रिक्षावाल्याला थांबवण्यासाठी इशारा केला. त्याच्या मनात विचार आला, इतक्या मोठ्या कंपनीचा जनरल मॅनेजर मी आणि रिक्षामधून ऑफिसला जाणार? पण त्याचवेळी दुसरा विचार आला की मीटिंगमध्ये डायरेक्टरसुद्धा येणार आहे, त्यामुळे उशिरा पोचून इम्प्रेशन खराब होईल अशी भीती होती. जसे रिक्षावाला थांबला तेव्हा रोहित कंपनीचे नाव सांगून पटकन रिक्षामध्ये बसला आणि म्हणाला, गाडी वेगात चालव आणि कुठेही थांबू नकोस. परंतु रिक्षावाला नेहमीप्रमाणेच रिक्षा चालवत होता आणि थोडा पुढे गेल्यानंतर एका जागी थांबला. तेव्हा रोहित म्हणाला, अरे काय झाले, का थांबलास? मी सांगितले ना कुठेही थांबू नकोस, गाडी चालवत राहा. रिक्षावाला म्हणाला, एक मिनिट साहेब, गेटवर जो सज्जन माणूस उभा आहे त्यांना जवळच सोडायचे आहे. रोहित रागात म्हणाला, नाही नाही, तू असं नाही करू शकत. मला मीटिंगसाठी उशीर होत आहे. रिक्षामध्ये माझ्याबरोबर इतर कोणीही बसू शकत नाही. माझं इम्प्रेशन खराब होईल. एक तर मला उशीर होत आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण रिक्षाचं भाडं मीच देणार आहे. असं असूनही तू दुसऱ्या कोणाला माझ्याबरोबर का बसू इच्छितो? तू चल. तेव्हा रिक्षावाला म्हणाला, साहेब, मला त्यांना फक्त लायब्ररीपर्यंत सोडायचे आहे. ते ठिकाण तुमच्या ऑफिसच्या आजूबाजूलाच आहे. तरी तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही दुसरी रिक्षा पकडू शकता. तुम्ही पूर्णपणे स्वतंत्र आहात आणि मी तुमच्याकडून इथपर्यंत येण्याचे पैसेसुद्धा घेणार नाही. तुम्हाला अडचण झाली असेल तर मला माफ करा. रोहित रिक्षावाल्याचे बोलणे ऐकून शांत झाला. तो इकडे तिकडे पाहू लागला की कोणती रिकामी रिक्षा येताना दिसत आहे का किंवा टॅक्सी, परंतु त्याला कोणतीही रिकामी रिक्षा किंवा टॅक्सी दिसली नाही. म्हणून तो म्हणाला, ठीक आहे, कर तुला हवं तसं. तसंही मी छोट्या लोकांच्या तोंडाला लागत नाही. रिक्षावाला रस्त्याच्या बाजूला उभे असलेल्या त्या सज्जन माणसाला आदरपूर्वक रिक्षाजवळ घेऊन आला. रोहित मागच्या सीटवर पाय पसरून बसला. त्याची कृती पाहून रिक्षावाल्याला समजलं की त्याला त्या सज्जन माणसाला आपल्या बाजूला बसवायचंच नाही. म्हणून रिक्षावाल्याने त्या माणसाला आपल्याच बाजूला बसवले आणि पुढे जाऊ लागला.
त्या वयोवृद्ध माणसाला पाहून रोहित तोंड बारीक करून बसला. तो रागात विचार करत होता की याच्यामुळे मला उशीर होईल, याच्यामुळे मला पोचायला उशीर व्हायला नको. हाच विचार करत असताना लायब्ररी आली. रिक्षावाल्याने त्या माणसाला तिथेच उतरवले आणि पुढे जाऊ लागला. तेव्हा रोहित रिक्षावाल्याला म्हणाला, तू काय फुकट त्यांना इथे सोडतोस का? कोण होते ते सज्जन? त्यांच्याकडून तू पैसेसुद्धा घेतले नाहीस. तू असाच वागलास तर तू मोठा माणूस होऊ शकशील का रे? रिक्षावाला म्हणाला, साहेब, माणूस आपले कर्म आणि व्यवहाराने आपल्याला मोठे बनवतो. त्याच ठिकाणी जर दुसरा कोणी असता आणि त्याच्याकडे पैसे नसते तर मी त्यालाही त्याच्या निश्चित स्थानापर्यंत पोहोचवलेच असते. हां, राहिली गोष्ट त्यांची तर ते इथल्या कॉलेजचे रिटायर प्रिन्सिपल होते. सरांचे माझ्यावर खूप मोठे उपकार आहेत. मी शिक्षणामध्ये खूप कमजोर होतो आणि माझ्या घरची आर्थिक परिस्थिती काही चांगली नव्हती. तेव्हा मी त्यांच्या ट्युशनची फी देण्यासाठी असमर्थ होतो. तेव्हा दोन वर्ष त्यांनी मला कोणतीही फी न घेता शिकवले. त्यांच्यामुळे मी बी कॉममध्ये ऐंशी मार्क्स मिळवून पास झालो. आता सरांच्या प्रेरणेने मी बँकेच्या परीक्षेची तयारी करत आहे. त्यावर रोहित म्हणाला, व्हेरी गुड, रिक्षा ड्रायव्हर बँकेच्या नोकरीची तयारी करत आहे. रोहित त्या रिक्षा ड्रायव्हरची प्रशंसा करत होता की त्याची मस्करी करत होता ते त्याच्या मनालाच माहीत. रोहित कॉलर उचलत म्हणाला, तुझे नाव काय आहे? तुला जर कोणत्या कामाची गरज असेल तर माझ्या ऑफिसमध्ये ये. छोटे मोठे काम तर मी सुद्धा तुला देऊ शकतो. रिक्षा ड्रायव्हर हसू लागला आणि म्हणाला, नाही साहेब, मी माझ्या मेहनतीने काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. माझे नाव विठ्ठल आहे आणि तुम्ही ज्या सज्जन व्यक्तीबद्दल विचारत आहात ना, ते तीन वर्षापूर्वीच रिटायर्ड झाले आहेत. मागच्या वर्षी त्यांच्या बायकोचे सुद्धा निधन झालं. त्यांचा एक मुलगा आणि एक सून आहे, परंतु ते दोघेही त्यांना इज्जत देत नाही. जो माणूस पूर्ण आयुष्य मेहनतीने मिळवले मिळवलेली कष्टाची भाकरी खात होता, पण आता मुलगा आणि सून त्यांनी दिलेली भाकरी कशी त्याच्या पचनी पडेल? सर्व असून सुद्धा माणूस एकटा होऊन जातो. हीच अवस्था त्यांची सुद्धा झाली आहे. म्हणून रोज सकाळी ते दहा वाजता लायब्ररीमध्ये जातात. मी शहरात कोणत्याही कानाकोपऱ्यात असलो तरीही सकाळी दहा वाजता मी सरांना लायब्ररीमध्ये सोडून येतो आणि पुन्हा दुपारी दोन वाजता मी त्यांना त्यांच्या घरी पोहोचवतो. ते मला नेहमी सांगतात की मी स्वतः जाईल, पण माझं मन मानत नाही. कधी कधी तर ते माझ्यासोबत येण्यास नकार देतात, पण मी त्यांना विनंती करतो की ही माझी गुरुदक्षिणा समजा. आणि हे शब्द ऐकून सरांच्या डोळ्यात पाणी येतं. साहेब, माहिती नाही मुलं आईबाबांची आणि गुरूंची मदत कशी समजून घेतील. माझं असं म्हणणं आहे की आई बाबा आणि गुरूंचं ऋण आपण कधीच फेडू शकत नाही.
आणि त्यांनी केलेल्या उपकारांची जाणीव आपल्याला होऊन आपण त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, पण तेव्हा मात्र वेळ निघून गेलेली असते. जेव्हा आपली मुलं आपल्याबरोबर चांगला व्यवहार करत नाही तेव्हा आपल्याला समजतं की आपण नेमकी कुठे चूक केली आहे. रोहित या रिक्षा ड्रायव्हरचे बोलणे ऐकून निशब्द झाला. आता त्याच्याकडे शब्दांची कमी होऊ लागली होती. रिक्षा ड्रायव्हरचे शब्द आता त्याच्या त्याच्यावर प्रहार करत होते. सकाळची घटना त्याच्या डोळ्यासमोर येऊ लागली, त्यामुळे तो शांतपणे त्याचे बोलणे ऐकत होता. अचानक त्या रिक्षा ड्रायव्हरने रोहितला विचारले, साहेब, तुम्ही शिक्षण कुठून घेतले आहे? तुमचे कपडे आणि सूटबूट पाहून तर असे वाटत आहे की तुम्ही कोणत्या तरी चांगल्या कॉलेजमधून शिक्षण घेतले असेल. रोहित काही क्षण शांत राहिला आणि म्हणाला, मी सुद्धा याच कॉलेजमधून शिक्षण घेतले आहे. तेव्हा रिक्षावाला हसत म्हणाला, मग साहेब, तरीसुद्धा तुम्ही प्रिन्सिपल सरांना कसे ओळखत नाही? त्यांना तर या शहरातील जास्तीत जास्त विद्यार्थी ओळखत असतील. रोहितला आता स्वतःची लाज वाटू लागली होती, कारण एक रिक्षावाला आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा देत आहे आणि रोहित मात्र एवढ्या मोठ्या पोस्टवर असूनसुद्धा तो नाही आपल्या जन्मदात्या बापाला किंवा गुरूंना इज्जत देऊ शकत होता. माणूस एवढा मोठा होऊ शकतो की तो आपल्या बापाला आणि गुरूंना सुद्धा स्वतःपेक्षा छोटे समजतो. रोहित आपल्या ऑफिससमोर पोचला तेव्हा रिक्षा थांबली आणि रोहितने त्या रिक्षावाल्याला शंभर रुपये दिले. तेव्हा त्याने वीस रुपये परत दिले. त्यावर रोहित म्हणाला, नाही नाही, तुझ्याकडेच राहू दे. रिक्षावाला हसत म्हणाला, साहेब, मी मेहनतीने कमावतो. मी चांगले कर्म करून चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न करतोय. मी ह्या पैशाने एक दिवस मोठा माणूस तर नक्कीच होईल, पण याचबरोबर माझ्यामध्ये अहंकारसुद्धा येईल आणि या अहंकारामुळे मी मोठ्यांचा सन्मान करू शकत नाही आणि हीच गोष्ट मी कोणत्याही किमतीमध्ये करू शकत नाही. चला, तुमचा दिवस शुभ होवो. रोहित पटापट आपल्या ऑफिसमध्ये गेला. मीटिंग तर चालू झाली होती, पण रोहितचे मन कुठे दुसरीकडेच होते. त्याला रिक्षावाल्याचे बोलणे सतत आठवत होते. तो रिक्षावाल्याच्या बोलण्याचा विचार करून स्वतःच्या मनाशी विचार करत होता, मी एवढ्या मोठ्या पोस्टवर पोचलो आहे, परंतु मी माझ्या आईबाबांसाठी, माझ्या गुरुजनांसाठी काय केले आहे? असे करून माझे जीवन सफल होईल का? त्या दिवशी रोहितने आपल्या ऑफिसमधील कामे पटापटा आवरली आणि तो वेळेअगोदरच घरी पोचला. त्याला लवकर आलेले पाहून आश्चर्यचकित होऊन उर्मिला म्हणाली, काय झालं आज तुम्ही घरी लवकर आलात? रोहित म्हणाला, बाबा कुठे आहेत? उर्मिला काही बोलणार त्याआधीच रोहित आपल्या बाबांना इकडे तिकडे शोधू लागला. जेव्हा तो आपल्या बाबांना शोधत घराच्या मागे गेला तर त्याला समोरच आपले बाबा सर्वांचे शूज साफ करून पॉलिश करताना दिसले. तेव्हा त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. रोहितने पटकन शामरावांचा हात पकडला आणि म्हणाला, तुम्ही हे सर्व काय करत आहात बाबा, आणि का? दुनियाभराचे पैसे मी कमावत आहे, घरात एवढे नोकर चाकर आहे, तरीसुद्धा तुम्ही हे काम का करत आहात बाबा?
उर्मिला, ए उर्मिला, पूर्ण दिवस घरामध्ये बसून तू काय करत असतेस? तू या घरातल्या चपला आणि शूज माझ्या बाबांकडून साफ करून पॉलिश करून घेतेस. तुझ्या बापाकडून आणि भावाकडून असे काम करून घेतले असते तर तुला चांगले वाटले असते का, जे तू माझ्या बाबांकडून हे काम करून घेतेस? तू विसरू नकोस, आज मी ज्या पोस्टवर आहे तिथे पोचण्यासाठी माझ्यासोबत त्यांचीसुद्धा खूप मेहनत आहे. रोहितचे हे बोलणे ऐकून शामराव आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिले. अचानक माझ्या मुलामध्ये एवढा बदल कसा काय झाला? रोहित हात जोडून आपल्या बाबांना म्हणाला, बाबा मला माफ करा. एक गरीब माणूस थोडेसे पैसे कमावून कमावून आपल्या आई बाबा बाबांची सेवा करतो आणि एक चांगला मुलगा म्हणून नाव कमावतो आणि मी एक असा अभागी जो फक्त पैशाच्या मागे धावत आहे. आजपर्यंत मला असे वाटत होते की पैसा म्हणजे सर्व काही आहे आणि पैसाच मोठा आहे. त्यातून माझा अहंकार वाढत गेला. मला माफ करा बाबा, असे म्हणत रोहितने आपल्या बाबांना घट्ट मिठी मारली. उर्मिलाने हे सर्व पाहिले. तिला खूप मोठा धक्का बसला. तिला समजतच नव्हते की आज नक्की काय झाले आहे. रोहित पूर्णपणे बदलून गेला होता. तेवढ्यात पियुष तिथे पोचला आणि म्हणाला, हा घ्या आजोबा तुमचा चष्मा. आता तुम्हाला वर्तमानपत्र वाचायला किंवा चालायला फिरायला कोणतीच अडचण येणार नाही. आपल्या आजोबाबद्दलच्या पियुषच्या प्रेमाने रोहितचा कंठ दाटून आला. रोहितने आपल्या मुलाला सुद्धा जवळ घेऊन मिठी मारली आणि मग रोहितने आपल्या बाबांची माफी मागताना डोके त्यांच्या पायावर ठेवले. तेव्हा शामरावांनी त्याला उठवले आणि म्हणाले, बाळा, जेव्हा जाग येते तेव्हा सकाळ असते. माणसाचे स्वच्छ मन असेल आणि कर्म चांगले असतील तर तो मोठा होतो, अहंकाराने नाही. तुझ्यामध्ये अहंकार आला होता जो आज निघून गेला. फक्त चांगले कर्म करत राहा आणि मनापासून प्रत्येकाला जवळ कर. या जगामध्ये कोणीही छोटा मोठा नाही, प्रत्येकजण आपल्या कर्माने लहान किंवा मोठा बनतो. त्या त्या दिवसापासून रोहित ऑफिसवरून आल्यावर आपल्या बाबांबरोबर बसून चहा पितो आणि दैनंदिन कामाविषयी त्यांच्याबरोबर चर्चा करतो आणि ऑफिसला जाताना उर्मिलाला न विसरता सांगतो, लक्षात ठेव उर्मिला, आज आपण मोठ्यांची जेवढी सेवा करू, जेवढा त्यांना सन्मान देऊ, आपली मुलेही आपल्याला तेवढाच सन्मान देतील आणि तेवढीच आपली सेवा करतील. कारण ही सुद्धा एक संपत्ती आहे आणि ती आपल्याला जमा करावी लागते. त्याचा इंटरेस्ट आपल्याला वेळ आल्यावर मिळतो. मी तर माझी चूक सुधारण्याचा विचार केला आहे, तुझे तू पाहून घे. उर्मिलाला सुद्धा आपल्या चुकीची जाणीव होते. ती सुद्धा आपल्या सासरे शामरावांच्या समोर हात जोडून आपल्याकडून झालेल्या चुकीची माफी मागते. तेव्हा शामराव म्हणतात, सुनबाई, यामध्ये तुझी काही चूक नाही. तुझ्यासमोर माझा मुलगा मला अपमानित करत होता, त्यामुळे तू सुद्धा मला हलक्यात घेतलंस. आता माझा मुलगा सुधारला आहे आणि माझा मान सन्मानही करत आहे, त्यामुळे घरातील इतर लोकसुद्धा माझा सन्मानच करतील. फक्त मी देवाकडे एवढीच प्रार्थना करतो की मी जे दिवस पाहिले, देव असे दिवस माझ्या मुलाला आणि सुनेला न न दाखवो. कारण मुलं तेच शिकतात जे बघतात आणि ऐकतात.
तुम्हाला मी माफ केलं आहे आणि देव तुम्हाला तुमच्या कर्माची दखल घेऊन नक्कीच चांगले फळ देईल. एवढे बोलून शामराव आपला चष्मा घेऊन वर्तमानपत्र पत्र वाचू लागले. आता पियुषच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आले होते, पण आता त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. कारण त्याला नेहमीच असे वाटत होते की आपल्या आईबाबांनी आपल्या आजोबांना चांगली वागणूक द्यावी आणि त्यांचे त्याचे हे मागणे देवाने ऐकले होते. एक चांगला विचार माणसामध्ये किती बदल घडवून आणू शकतो. म्हणून चांगल्या माणसांच्या संगतीत राहिल्यानंतर त्यांचे चांगले विचार आणि त्यांची कृती जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्याकडून होणाऱ्या चुकीची जाणीव आपल्याला होत असते. रोहितचा सुद्धा अहंकार वाढला होता, त्यामुळे तो स्वतःच्या बापाकडे सुद्धा लक्ष देत नव्हता. एवढेच काय, त्यांचा तो अपमान करतानाही कोणता विचार करत नव्हता. पण आता त्याच्या वागणुकीमध्ये पूर्ण बदल झाला होता. मित्रांनो, वरील कथेतून आपल्याला एक महत्त्वपूर्ण गोष्ट शिकायला मिळते की जीवनातील यश फक्त पैशात किंवा उच्च पदावर नसते, तर आपल्या कुटुंबाबद्दलच्या प्रेमात आणि सन्मानात आहे. कधीही अहंकार आपल्या मनात ठेवू नका, कारण तो आपल्याला आपल्या जवळच्या लोकांपासून दूर करू शकतो. कुटुंबाबद्दलचा आदर, प्रेम आणि त्यांची सेवा हेच खरे यश आहे. आणि जेव्हा आपल्याला आपल्या चुका समजतात तेव्हा आपल्याला बदलण्याची योग्य दिशा मिळते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.